हमाल पंचायत सांगली पंचवार्षिक निवडणूक जोर धरू लागली. हमाल पंचायत सहकारी पतपेढी मर्यादित सांगली संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक जोर धरू लागली आहे. यामध्ये सत्ताधारी साथी बापूसाहेब मगदूम आपले सहकारी पॅनलने प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. भागाभागात जाऊन सत्ताधाऱ्यांनी सभासदांच्या गाठी भेटीवरती भर दिलाय. या दरम्यान सभासदांनी सत्ताधारी पॅनलवरच विश्वास असल्याचं आपल्या उपस्थितीतून दाखवून दिले. आजवर केलेल्या पारदर्शी कारभारामुळे सुज्ञ मतदार हे सत्ताधारी साथी बापूसाहेब मगदूम आपले सहकारी पॅनलवर मतरूपी विश्वास दाखवतील असा भरोसा पॅनलचे नेते बाळासाहेब बंडगर यांनी व्यक्त केलाय. तर स्वर्गीय बापूसाहेबांचा विचार घेऊन आम्ही निवडणूक रिंगणात उतरलो आहे. आमचा कारभार सभासद हिताचा असून सभासदांनी दाखवलेल्या विश्वासास आम्ही पात्रच ठरलोय. यंदाच्या निवडणुकीतही आमच्या पॅनलमधील उमेदवार हे सभासदांच्या हिताचा कारभार करणारेच आहेत. त्यामुळे आमचे सुज्ञ मतदार आमच्यावर पुन्हा एकदा विश्वास टाकतील असा विश्वास विकास मगदूम यांनी व्यक्त केलाय. आज मार्केट यार्डातील प्रचार सभेत बाळासाहेब बंडगर व विकास मगदूम बोलत होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे.
पाजली नाही, तुमच्यानं पाजल्या म्या. पाजल्या का नाही? हा, आणि तू माझा नाद करायला जाऊ नको. झालं आता ही इलेक्शन रविवारी 10 तारीख, 10 तारखेपासून 4 वर्ष राहिली. इथनच पाठीवर बाळ्या बंडगर अजून तयार आहे तुझ्या संग. ही जनता आहे की मी आहे आणि जनता पाठीवर असूच तर तुमच्या पायाच्या पाला वाटत नाही मी. एक लक्षात ठेवा. विरोधात मी आव्हान देऊन आज सांगतो, पुढची सकट मार्केट कमिटी त्या जनतेनं मला सांगितलं, सगळ्यांनी मिळून तुम्ही थांबा, तुमच्यातला उमेदवार थांबू दे, आम्ही कोणतं तयार नाही. तरी सगळं आमची आहे. विकासराव आहे तिथं हमाल पंचायतचे सेक्रेटरी, हमाल पंचायतच्या उपाध्यक्षाला राघू बंडगरला 6 महिने मार्केट कमिटीचं इलेक्शन मोर होतं. त्या बागेत दादाच्या मोर बागेतल्या त्या रूम मध्ये बोलवून घेतलं आणि विकास म्हणलं याला उभं राहायचं बरोबर होते.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.